तर आपण हे दृश्य बघत आहोत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा Mahaparinirvan Din आहे. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरातून लाखो भीम अनुयायी हे आता मुंबईतील चैत्यभूमीवर दाखल होत आहेत. महापरिनिर्वाण दिनानिमित्त येत असलेल्या भीम अनुयायांसाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे देखील निवासासाठी सोय केली जाते. चैत्यभूमीजवळील शिवाजी पार्क मैदानावरती अनुयायांना व्यवस्था या ठिकाणी पुरवण्यात आलेली आहे. या संदर्भात वैभव घाग आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. वैभव,
वर्षा अगदी बरोबर आहे. आज 7 डिसेंबर आणि जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात जे बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत ते चैत्यभूमीवरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. काल रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात इथे अनुयायी इथे दाखल झाले. खेड्यापाड्यातले जे अनुयायी आहेत हे इथे दाखल झालेले आहेत. लहान मुलं असतील किंवा तरुण असतील आणि वयस्कर, हे सगळे इथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथे दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर खेडोपाड्यातले जे आहेत ते जे अनुयायी ते मोठ्या प्रमाणात इथं आलेले आहेत. काल इथे जे व्यवस्था जी आहे ती चांगल्या प्रकारे महानगरपालिकेकडून करण्यात आली. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा सुद्धा इथे तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा आज 8 वाजता इथे.
निश्चितच वैभव, याकडे आपले लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी महत्त्वाची आहे. तपोवनातील झाडं तोडून होणाऱ्या प्रदर्शन केंद्राच्या निविदा प्रक्रियेला अखेर स्थगिती देण्यात आलेली आहे. गिरीश महाजन यांनी ही माहिती दिली आहे. वृक्षतोड करून तपोवनातील जागेवर भव्य डोम उभारला जाणार होता. डोम पुढील 32 वर्षांसाठी प्रदर्शन केंद्र म्हणून वापरला जाणार होता. मात्र त्याच निविदा प्रक्रियेला अखेर स्थगिती देण्यात आलेली आहे. तर तपोवनातील वृक्षतोडीच्या निर्णयाविरोधात मनसे आज आंदोलन करणार आहे. मनसेच्या चित्रपट सेनेकडून तपोवनातील झाडांसाठी आंदोलन केलं जाणार आहे. अमेय खोपकर यांच्यासह अनेक कलाकार या आंदोलनात सहभागी होतील. कुंभमेळ्यासाठी नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये जागा भाड्यानं घेतली जाणार आहे. साधू महंतांच्या वास्तव्यासाठी उभारण्यात येणाऱ्या साधू सामग्रीची जागा भाड्याने घेण्याचे निश्चित झालेलं आहे. कुंभमेळा प्राधिकरणाने नाशिकसाठी 784 एकर तर त्र्यंबकेश्वरसाठी 219 एकर जागा निश्चित केलेली आहे. रेडी रेकनरच्या दरांच्या आधारावरती हे दर अंतिम केले जाणार आहेत. दर अंतिम केल्यानंतर जागा मालकांसोबत भाडेपट्टा करारनामाही केला जाईल. बातमी महत्त्वाची आहे. 4 दिवसात पुण्यातून इंडिगोची 42 विमानं रद्द झालेली आहेत. पुणे विमानतळावरती प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. पुणे ते दिल्ली 10,000चं तिकीट 20,000वरती गेलंय. इतर कंपन्यांनी तिकीट दरात वाढ केल्याचंही कळतंय. बातमी पुणेकरांसाठी महत्त्वाची आहे. पुणे मेट्रोच्या नव्या 2 मार्गांना केंद्रानंतर आता राज्य सरकारनं देखील मंजुरी दिलेली आहे. हडपसर ते लोणी काळभोर आणि हडपसर ते सासवड रोड या मेट्रो मार्गाला मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्य सरकार लवकरच केंद्राला अहवाल सादर करणार आहे.
बघूयात पुढची बातमी. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांच्या लग्नाचा फोटो समोर आलेला आहे. बहरीनमध्ये पार पडलेला आहे हा संपूर्ण लग्न सोहळा. सुप्रिया सुळेंनी सोशल मीडियावर फोटो शेअर करत नवदाम्पत्याला शुभेच्छाही दिलेल्या आहेत.